माझे सासरे माझ्या आई वडिलाच्या पलीकडचे आहेत बघा माझ्यासाठी आणि माझ्या नवऱ्याच्या संशय वृत्तीमुळं फक्त मी माझ्या सास सासऱ्याच्या जीवावर राहिले आता नवऱ्याच्या जीवा मला राहिसारखंच नव्हतं बघा हो म्हणजे भावासारखं होता माझ्या बघा काही सुद्धा आमचे संबंध नव्हते पण ते माझ्या नवऱ्याच्या डोक्याच्या संशयामुळं झालं बघा सगळं हो, हो।, हो। माझ्या सास सासऱ्याचा माझ्या माझ्या पाठिंबा आहे मला आणि माझा नवराच असा संशय वृत्तीचा होता म्हणजे हेच म्हणून नाही गावात कोणाचे विनाव घ्यायचा बघा ते हो दुसरी आणखी कोणी घरी आलं हे कशासाठी आला कशा कामूनच आला असा खूप संशय घ्यायचा खूप मला त्रास होता त्याचा दारू पिऊन यायचा मला शिवाय द्यायचा घाण आणि आता ही जी काही घटना घडली त्याच्यापूर्वी असं काय त्यांच्या मनात राग बसला होता असं तुम्हाला काय वाटत काय सुद्धा नाही बघा फक्त मी लहान मुलीचे माझे फोटो काढले होते त्याच्या फोटोग्राफर होता ना म्हणून फोटो काढले होते तो त्याच्या डोक्यात संशय बसला होता बघा एक केव्हापासून संबंधित अशी म्हणजे गाव पातळीवर तुमचे घराचे शेजारी आहेत असं ऐकण्यात तुमचे वडिलांचे असं म्हणणं किंवा ते बहीण सारखे लहानपणापासून वाढलेत तर त्याच्यावर तुमचं कसं होतं म्हणजे बाबासाहेब असतील किंवा तुमच्या पतीशी कधी संबंध आलेले का लोकांचे म्हणजे आमचं लग्न झालं तसं आमचं काही म्हणजे भाषणच नव्हतं बघा पण ते नुसतं ते शुल्लक कारणावरून संशयच निर्माण झाला वाटलं दोन मुली झाल्याच्या नंतर असं सगळं संशय वाढला किंवा बाबासाहेब अशी तुमच्या पतीचा बाबासाहेबांचा संबंध केव्हा आलेला असं नाही कधीच नाही संशय कधी म्हणजे ते संबंध कधीच नाही आला नाही नाही कधीच नाही कधीच बोलणं नाही झालं कधीच नाही नाही बर आणि तुमच्या समस्या जीवनामध्ये तुमचं काही असं पती पत्नीचे संबंध कसे होते काय संशयामुळे काय म्हणजे आमचे चांगलेच नव्हते किंवा संबंध हो संशय हो व्रत्तीचा होता नाही बा, आणि बाबाच्या बाबासाहेब जे आहेत ज्यांची आता हत्या झाली ह्यांचं तुमच्याशी असं काही आहे असं तुमचं त्यांचं पतीशी बोलणं व्हायचं काही नाही नाही तसलं काहीच नाही आमच्यात काहीच नाही तुमच्यावर आरोप केले होते घरी त्या घरी हो घरी आरोप करीत होते आरोप करत होते तुमचं काय उत्तर होतं त्याला माझं काहीच नाही म्हणजे तिशी काय बोलणं व्हायचं त्यांच्याशी काहीच नाही पण ते असे संशय कोणावर घ्यायचे गावात सुद्धा आमच्या तुम्ही विचारा मी जर तशी तर म्हणजे असं म्हणजे संशय घ्यायचे कोणाचे नाव घ्यायचे गावात सुद्धा गावात सुद्धा संशय घ्यायचे ते कोणावर नाही नाही कधीच नाही आला मी भेटू सगळं करीत होते तिथं आपल्यानंतर म्हणजे पाहुणे रावळे मिटवायचे ना प्रयत्न करायचे आणि गावात एक दोन वेळेस दारू पिऊन धिंगाणा केला तिथल्या लोकांनी म्हणजे सोडविण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला घातलं असे प्रयत्न केले पण ते सुधारणाच नाही झाली त्यांच्यामध्ये नाही बाबासाहेब फक्त भूमिकेत त्यावेळेस गावात असत ना त्याच्यातून हो। हो। राग बसला त्यांना हो बरं ज्यावेळेस दहा रुपये होऊन तिथं धिंगाणा वगैरे किंवा मारहाण तुम्हाला करीत होते त्याच्या डोळ्यासमोर तुम्हाला मारहाण करताना समजा हे जे काही आपले शेजारी असतात ते धावून येत असतात तर मग असे बऱ्याच वेळेस काय तुमच्या समोर म्हणजे आल्यानंतर होणारे बांधणं वगैरे ते सोडित होते का, सो, सो, का? बाबासाहेब हो हो बरेच वेळेस सोडविले होते मध्यस्थीची भूमिका झालेली आणि तेरा त्यांच्या डोक्यात बसले आता हे फोटो मुलींचे काढलेत म्हणून तुमच्या जो आरोपी आहेत नारायण बाप्पा त्यांचा राग तुमच्यावर होता किंवा बाबासाहेब राग होता किंवा हे मो आहेत म्हणून एवढा राग होता आणि त्याचा एवढा फोटोग्राफरचा होत पण ते राग जो आहे तो त्या दिवशीच मनामध्ये का आला कारण ते म्हणजे मारतानी तर म्हणे व्हिडीओ व्हायरल झालेला की आम आमचा खूप दिवसापासून म्हणजे असे प्रकार वगैरे आहेत काय खरं काय काय नाही बघा फक्त संशयामुळे झालं बघा मला दुसरं बाकी काहीच नाही संशयामुळे झालं मी एवढं सांगू शकते संशयावृत्तीचा होता माझा नवरा दारू पिऊन देत होते दारू पिऊन पिओ द्यायचे ना शिव्या द्यायचे घाणघाण आई वडिला शिव्या द्यायचे सासू सासऱ्याचे कसं होत सास सासऱ्याला म्हणजे शिव्या द्यायचे ना आई वडिला त्रास द्यायचे ते संशयामुळे झालं काहीच नाही काहीच नाही सांगतो का माझी एवढीच इच्छा आहे आणि आमच्या दोघांच काहीच म्हणजे असं शेजारी होते आम्ही भावाप्रमाणे होता माझ्या त्या एवढीच माझी कळकळीची माझ्या विश्वास ठेवा तुम्ही असं आमच्यात काहीच हे नव्हतं आमचं भावाप्रमाणे नातं होतं बहीण भावाप्रमाणे नातं होतं